गंगाखेड प्रतिनिधी बाळासाहेब जंगले खंडाळीकर. गंगाखेड तालुक्यातील मौजे खंडाळी येथे आज दिनांक सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेत प्रवेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रवेशपात्र मुलांसह गावातून प्रभात फेरी काढण्यात आली. प्रभात फेरीमध्ये आपली मुलं शाळेत पाठवा, एक मूल एक झाड, झाडे लावा झाडे जगवा, पाणी अडवा पाणी वाचवा जिरवा अशा पर्यावरणपूर्वक आणि शैक्षणिक घोषणा देण्यात आल्या. प्रभात फेरीमध्ये गावकरी मंडळीचा सक्रिय सहभाग होता. यानंतर विद्येचे आराध्य दैवत क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष निवृत्ती खटिंग, उपाध्यक्ष रोहिदास शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. पहिलीमध्ये प्रवेशपात्र मुलांचे गुलाबपुष्प देऊन स्वागत करण्यात आले. इयत्ता पहिली ते सातवीच्या मुलांना मोफत पुस्तक वाटप आणि मोफत गणवेश वाटप करण्यात आले. यावेळेस सर्व शिक्षक वृंद उपस्थित होते. चला शाळेत जाऊया, आनंददायी गुणवत्तापूर्ण शिक्षण घेऊया. शिक्षण हे भाकरीचे आणि राष्ट्रीयत्व घडवण्याचे मुख्य स्रोत आहे. जिल्हा परिषद शाळेमध्ये प्रशिक्षित शिक्षक असल्यामुळे विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साधणे सोपे जातो.